आता बघता येईल मोठ्या प्रमाणात आहे ना आत्ताची जी पिढी 60-60मध्ये आहे ना, त्यांचे आहे ना पाय वाकडे झालेत, बोटं वाकडे झालेले आहेत, गुडघ्याच्या खाली ना, गुडघ्याच्या खाली पूर्ण आहे ना शरीर वाकडं झालेलं आहे. कारण काय याचं लक्षात आलं? आता उपचार तर अनेक लोक घेत असतील की वाताचे विकार वाढलेले आहेत, परंतु वाताचे विकार कशामुळे वाढलेले आहेत? आपल्या पूर्वजांनी ना हजारो वर्षे ना प्रयोग केले आणि असा एक प्रयोग आपल्याला दिला की सातत्याने जर आपण गावरानी गाईच्या शेणावरती पाय ठेवला ना, कारण आपल्या पायाला आहे ना ऊब आवश्यक असते, म्हणजे उष्णता आवश्यक असते आणि ती ना निम्न प्रमाणात आवश्यक असते, एकदम कमी प्रमाणामध्ये. त्याच्यामुळं काय होतं, शरीराला आहे ना पोषण भेटत असतं. कारण आपले पाय आहेत ना लाईव्ह आहेत, जिंदा आहेत, जिंदा जिवंत आहेत. कोणाला जर वाटत असेल ना त्याचा प्रयोग करायचा आहे, लिंबाचा आहे ना एक पाला घ्यायचा, चांगला मिक्सरमध्ये दळायचा, 2 तांबे पाण्यामध्ये टाकायचा आणि त्याच्यामध्ये ना हातान पाय ना बुडवून ठेवायचे. 20 मिनिटानंतर आहे ना जिभेपर्यंत आहे ना त्याची कडवटपणा आली पाहिजे. म्हणजे आपण ज्या ठिकाणी पाय ठेवतोय ना ते सातत्याने ना ग्रहण करत असतं. आणि आज ना आपल्याकडे ना बंगले बांधले ना, बंगल्यामुळं काय झाले, सगळे पाय ना त्या फरशीवर जातात आणि इतकं सातत्याने ना लो टेम्परेचर असतं ना, ते टेम्परेचर आहे ना पाय ना ग्रहण करत असतात आणि ते पायांना झेपत नाही, हाडांना झेपत नाही. लक्षात ठेवा, अक्षरशः हाडं वाकडी झालेत त्याच्यामुळं, एवढा थंडाव्यामुळं. त्यामुळं ह्या फरशीचा नायनाट करा. फरशीवरती नाही असेल तर पोतं टाका, पोतं कुठलं जे ज्यूटचं असतं ते, किंवा त्याच्यावरती सहज सोपा विचार, त्याच्यावरती कुठलाही विचार नका करू. शेणाने मस्तपैकी ना आपलं फरशी सारून घ्या. बघा, गुढीपाडव्याला आहे ना आम्ही एक प्रयोग केला होता. प्रयोग म्हणजे काय झालं होतं, गुढी उभारली बरोबर, ऊन असतं भरपूर, आणि ना गुढीच्या शेजारची ना अंगणातली ना फरशी सारून घेतली होती गाईच्या शेणाने, आणि गुढी उभारताना सकाळी ते सारवलं आणि दुपारी काय झालं, गुढी उतरवायला आम्ही गेलो तिथपर्यंत ना, तर फरशीहून चालत जाताना ना एकदम पाय जळले गेले. आणि ज्या ठिकाणी सारवलं होतं ना गुढीजवळ गुढी उभारली होती त्या ठिकाणी पाय ठेवले ना एकदम थंड. अक्षरशः उन्हामध्ये ना तुम्ही हा प्रयोग करू शकता की उन्हामध्ये ना 4 फरशांपैकी एक फरशी तुम्ही सारवून घ्यायची, बघा त्याचं टेम्परेचर आहे ना एकदम नॉर्मल असतं. हा आहे ना प्रयोग तुम्ही आजही करू शकता आपल्या घरामध्ये, घराच्या समोरच्या फरशीमध्ये आहे ना, जर सूर्याचं त्या ठिकाणी फरशी तापत असेल ना, 4पैकी ना ज्या फरशीला आपण सारवले ना ती फरशीचं टेम्परेचर आहे ना एकदम नॉर्मल असतं. हा एक जादू नाही आहे, हे एक आहे ना गावरान गाईच्या शेणामधली ना ताकद आहे. त्याच्यामुळं पूर्वीची घरं आहे ना शेणामातीने सारवलेली होती, कारण त्या लोकांनी ना कधी मोठेपणा केला नाही, बडाईपणा केला नाही आहे. त्या लोकांनी फक्त आरोग्यासाठी बडाईपणा केला, कारण पूर्वजाकडून मिळलेले हे शरीर आहे ना हे आपली संपत्ती नाही आहे. पूर्वजांनी हजारो वर्षे संघर्ष केला, पाश्चात्य आक्रमणाशी संघर्ष केला, मुस्लिम आक्रमणाशी संघर्ष केला, इंग्रजांशी संघर्ष केला, परंतु या शरीराच्या आहे ना ताकदीमध्ये ना कधी संघर्ष केलेला नाही आहे, कधी कॉम्प्रोमाइज केलं नाही. कारण शरीर हे पूर्वजांची देण होती ना, आजही आपल्याला मिळालेलं शरीर आहे ना पूर्वजांची देण आहे आणि तीच देण आहे ना आपल्या पुढच्या पिढीला द्यायची. पुढच्या पिढीला जर दिली नाही ना, लक्षात ठेवा, पिढीचा नाश होणे आहे ना हे सगळ्यात महाभयंकर आहे ना.